एकनाथ शिंदे पुन्हा एकदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होणार. एकनाथ शिंदे यांचे 5 असे निर्णय, त्यामुळे महाराष्ट्रातील जनता एकनाथ शिंदे यांना पुन्हा मुख्यमंत्री करणार. तर चला पाहूया मग एकनाथ शिंदे पुन्हा एकदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कसं काय होणार. 2022मध्ये एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे हे वेगवेगळे झाले. त्यानंतर उद्धव ठाकरे, संजय राऊत, आदित्य ठाकरे यांनी एकनाथ शिंदेवरती आरोपाची रांग लावली. 50 खोके म्हणून, गद्दार म्हणून त्यांच्याबद्दल जनतेमध्ये एक वेगळा व्यक्ती निर्माण केला गेला. त्यावेळेस लोकांनी देखील एकनाथ शिंदे यांना गद्दार म्हणलं होतं. तरी देखील या सर्व विषयाला न डगमगता एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि त्यानंतर काही लक्षणीय निर्णय घेत महाराष्ट्रातील जनतेला आपल्या बाजूने खेचून घेतलं. मग ती लाडकी बहीण योजना असो किंवा STमध्ये महिलांना 50% आरक्षण देणं असो, एकनाथ शिंदे आणि त्यांच्या कार्यकर्त्यावरती होणारे गद्दारीचे आरोप याच्यावरती त्यांनी जोर न देता महाराष्ट्रामध्ये काम कसं करायचं याच्यावरती जोर दिला आणि परिणामी एकनाथ शिंदे यांची लोकांमध्ये लोकप्रियता वाढत गेली. लोकसभेला पुन्हा एकदा एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेपेक्षा जास्त जागा निवडून आणून दाखवल्या. लोकांमध्ये जाऊन घटनास्थळाची पाहणी करून आणि ज्या घटना घडल्या त्याच्यावर तात्काळ निर्णय घेणे, त्यांच्या या डॅशिंगपणामुळे लोकांमध्ये ते आणखीनच जास्त लोकप्रिय झाले. उद्धव ठाकरे ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांनी काही लोकांचं ऐकलं आणि त्यांना बऱ्याचशा गोष्टी त्यामध्ये गमावाव्या लागल्या. परंतु त्याच ठिकाणी एकनाथ शिंदे यांनी आपल्या नेत्यांना आणखीन ताकद दिली आणि लोकसभेमध्ये चांगलं यश मिळवलं. एकनाथ शिंदे यांच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी घेतलेले निर्णय आणि तडकीफड काम यामुळे लोकांच्या मनात पूर्णपणे विश्वास बसला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे एकदम मुख्यमंत्री पदासाठी दावेदार आहेत. तिथे लाडकी बहीण योजना असो किंवा महिलांना STमध्ये 50% सूट देण्याचं आरक्षण असो किंवा 4च दिवसापूर्वी लहान मुलीच्या लैंगिक अत्याचार प्रकरणी अटकेत असलेला अक्षय शिंदे याचा एन्काउंटर होणे, या एन्काउंटरचं पूर्ण श्रेय एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीसला गेलं. शिवाय राज्यभरात मराठा आरक्षण पेटलं असताना मराठा आरक्षणामध्ये सॉफ्ट भूमिका घेऊन मराठा समाजाला समजून घेणे, या सर्व कारणामुळे माननीय एकनाथ शिंदे हे बाकीच्या राजकीय नेत्यांपेक्षा भक्कमपणे लढणारे मुख्यमंत्री म्हणून दिसून येतात. आता 4च दिवसा अगोदर बदलापूर प्रकरणामधील अक्षय शिंदे याचा एन्काउंटर झाला. यानंतर बदलापूरमध्ये आणि महाराष्ट्रातील जनतेमध्ये एक नाथ एक न्याय, बलात्काराला धारा नाही अशी जोरदार बदलापूरमध्ये घोषणाबाजी झाली. तसेच महाराष्ट्रामधील जनतेने देखील माननीय एकनाथ शिंदे यांचं भरपूर कौतुक केलं आणि या कारणामुळे महाराष्ट्रामध्ये आता त्यांची लोकप्रियता अधिकच वाढली आहे. कारण की एकनाथ शिंदे यांनी जेव्हापासून मुख्यमंत्रीपद सांभाळलं आहे त्यांचं फक्त सॉफ्ट बोलणं आणि साधेपणाच लोकांना दिसून आला आहे. या सर्व कारणामुळे एकनाथ शिंदे यांची लोकप्रियता 100% स्ट्राईक रेटने जास्त वाढली आहे आणि कदाचित या कारणामुळे एकनाथ शिंदे हे पुन्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होऊ शकतात. अक्षय शिंदेचं प्रकरण, अक्षय शिंदे प्रकरणात नेमकं काय झालं, त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांनी काय भूमिका घेतली, ते सर्व व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकले आहेत. खास करून त्या व्हिडिओसाठी आपण तिथे जाऊन व्हिजिट करू शकतात.